नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मतदानापूर्वीचा दिवस राजकीय वर्तुळात फारच गाजला. विरारमधील विवांता हॉटेलमध्ये विनोद तावडे भाजपाच्या कार्यकर्त्यांसोबत पैसे वाटत होते असा आरोप करत बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केला. दरम्यान आज मतदानाचा दिवस असून वसई विरार परिसरातील आमदार हितेंद्र ठाकूर यांनी त्यांच्या कुटुंबासह जाऊन मतदानाचा हक्क बजावला आहे. यावेळी हितेंद्र ठाकूर यांनी भाजपवर निशाणा देखील साधला आहे. वसई विरार परिसरातील आमदार हितेंद्र ठाकूर सोबत मतदान केंद्रावर जाऊन मतदान केलं आहे. त्यांनी विरार पश्चिमेच्या जिल्हा परिषदेच्या नेहरू विद्यालयात मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान काल विरारमध्ये मोठा राडा पाहायला मिळाला. भाजपकडून पैसे वाटप करण्यात आले होते असा आरोप बविआच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला. या प्रकरणानंतर मतदानाच्या दिवशी हितेंद्र ठाकूर म्हणाले की या निवडणुकीमध्ये आमचा विजय निश्चितच आहे. मुळात लोकांचं प्रेम, आशीर्वाद आमच्या सोबत आहे. विरोधी पक्षाने कितीही आमिष दाखवलं तरीही जनता बहुजन विकास आघाडी सोबत आहे असं म्हणत ठाकूर यांनी भाजपवर निशाणा साधला आहे. पाहुयात काही चलचित्र.
बरं वाटते दरवर्षी वेळीप्रमाणे यावेळी पण वोटिंग केलं. चांगलं वातावरण काल बिघडवण्याचा प्रयत्न काही नेते मंडळींनी केला, पण मला एक कळत नाही, पैसे, पक्षामध्ये फूट, फॅमिलीत फूट, हे सगळे उपद्व्याप करून राज्य स्थापन करणं एवढा एक हेतू का असावा काही लोकांचा? लोकशाही लोकशाहीच्या मार्गाने पुढे गेली पाहिजे, ती चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे. आज आपण राज्यभर बघतो त्यात जे राजकारण चाललंय आणि गेल्या पाच वर्षात खास करून ते मी कधी स्वप्नात बघितलं नव्हतं. नव्वद पासून आजपर्यंत राजकारण बघतो. नव्वदच्या अगोदर राजकारणामध्ये सक्रिय होतो. नव्वद पासून प्रत्यक्ष आमदार म्हणून लोकशाहीचा अभ्यास करतोय. पण गेल्या पाच वर्षातलं राजकारण लोकांना पण आवडलेलं नाही, कोणाला आवडलं नाही. सगळ्याच पक्षातल्या नेत्यांशी संबंध चांगले आहेत. पुन्हा पुन्हा होणं, अमुक होणं, तमुक होणं हे चालूच असते. अहो, गुजरात पासिंगच्या गाड्या आहेत. अठ्ठेचाळीस तास अगोदर बाहेरच्या नेत्यांनी मतदारसंघ सोडायचे आहेत. कुठे काय कसलं तारतम्य राहील?
जवळपास दीड दोनशे बसेस, दीड दोनशे गुजरात पासिंगच्या. आम्ही योग्य असू, आम्ही आयुष्यभर निवडून आलेल्या दिवसाबरोबर जर तुमच्या बरोबर असू तर तुमच्या मतावर आमचा अधिकार आहे.